भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट हिला पॅरिस ऑलिम्पिकच्या महिलांच्या 50 किलो वजनी कुस्तीच्या अंतिम सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलंय. भारतीय संघानं महिला कुस्तीच्या 50 किलो गटातून विनेश फोगाटला अपात्र ठरवल्याची माहिती दिली आहे. एकीकडे विनेशलाच गोल्ड मिळणार अशी आशा पल्लवित झालेल्या असताना हा मोठा धक्का भारताला बसलाय. 29 वर्षीय विनेश फोगाट हिला अंतिम सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं, कारण अंतिम सामन्याच्या दिवशी तिचं वजन 150 ग्रॅम जास्त आढळून आलं. भारतीय संघानं सर्वोत्तम प्रयत्न करूनही सकाळी फोगाट यांचं वजन 50 किलोपेक्षा काही ग्रॅम जास्त असल्याचं आढळून आलं. आता नेमके काय नियम असतात ते जाणून घेऊ. कुस्तीपटूंनी त्यांच्या स्पर्धेच्या आदल्या दिवशी वजन करणं आवश्यक आहे. कुस्तीपटूंनी त्यांच्या विशिष्ट वजन श्रेणीमध्ये वजन केलं पाहिजे. त्यांनी त्यांच्या गटासाठी नेमलेल्या अचूक वजन मर्यादा पूर्ण केल्या पाहिजेत. कुस्तीपटूंनी केवळ स्पर्धेसाठी परवानगी असलेली वस्त्र परिधान करणं आवश्यक आहे. अचूक वजन मोजण्यासाठी कोणतेही अतिरिक्त कपडे किंवा उपकरणं वापरण्याची परवानगी नाही. वजन वाढल्यानंतर कुस्तीपटू स्पर्धेसाठी त्यांच्या फिटनेसची पुष्टी करण्यासाठी वैद्यकीय तपासणी करतात. या परीक्षेत कोणत्याही संभाव्य आरोग्य जोखीम किंवा परिस्थितीचं मूल्यांकन समाविष्ट आहे, जे त्यांच्या कामगिरीवर किंवा स्पर्धेतील सुरक्षिततेवर परिणाम करू शकतात. मंगळवारी रात्री विनेश फोगाट यांच्या टीमनं सर्वोत्तम प्रयत्न करूनही बुधवारी तिचं वजन कमी झालं नाही. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाटनं अंतिम फेरीत प्रवेश करून इतिहास रचलाय. महिलांच्या 50 किलो वजनी गटाच्या उपांत्य फेरीत फोगाटनं क्युबाच्या गुझमन लोपेझचा 5-0 पराभव केलाय. यासाठी तिनं आपलं भारतासाठी ऑलिम्पिक पदक निश्चित केलं होतं. साक्षी मलिक नंतर ऑलिम्पिक पदक जिंकणारी ती दुसरी भारतीय महिला कुस्तीपटू ठरणार होती, पण आता ओव्हरवेटमुळे तिला अंतिम सामन्यात खेळता येणार नाही. ही बातमी समोर आली आणि संपूर्ण भारत हळहळला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.